नमस्कार, मी सौ उषा शेळके गवळण सादर करीत आहे. दही घ्या ना कोणी दूध घ्या ना, दही घ्या ना कोणी दूध घ्या ना, दही लय मोलाचं, दही लय मोलाचं, दही लय मोलाचं, दूध बिगर पाण्याचं, दूध बिगर पाण्याचं. दही घ्या ना कोणी दूध घ्या ना, दही घ्या ना दूध घ्या ना, दही लय मोलाचं, दही लय मोलाचं, दही लय मोलाचं, दूध बिगर पाण्याचं, दही लय मोलाचं, दूध बिगर पाण्याचं. गोकुळची गवळण बाजाराला गेली, दही विकण्याची घाई तिला झाली. गोकुळची गवळण बाजाराला गेली, दही विकण्याची घाई तिला झाली. दही लय मोलाचं, दही लय मोलाचं, दही लय मोलाचं, दूध बिगर पाण्याचं, दूध बिगर पाण्याचं. दही घ्या ना कोणी दूध घ्या ना, दही घ्या ना कोणी दूध घ्या ना, दही लय मोलाचं, दही लय मोलाचं, दही लय मोलाचं, दूध बिगर पाण्याचं, दूध बिगर पाण्याचं. गाई म्हशीने भरलाय गोठा, दया दुधाला नाही बाई तोटा. गाई म्हशीने भरलाय गोठा, दया दुधाला नाही बाई तोटा. दही लय मोलाचं, दही लय मोलाचं, दही लय मोलाचं, दूध बिगर पाण्याचं, दूध बिगर पाण्याचं. दही घ्या ना कोणी दूध घ्या ना, दही घ्या ना कोणी दूध घ्या ना, दही लय मोलाचं, दही लय मोलाचं, दही लय मोलाचं, दूध बिगर पाण्याचं, दूध बिगर पाण्याचं. एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण माझा लय आहे साधा. एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण माझा लय आहे साधा. खोट नाही बोलायचं, खोट नाही बोलायचं, खोट नाही बोलायचं, दूध बिगर पाण्याचं. दही घ्या ना कोणी दूध घ्या ना, दही घ्या ना कोणी दूध घ्या ना, दही लय मोलाचं, दही लय मोलाचं, दही लय मोलाचं, दूध बिगर पाण्याचं, दूध बिगर पाण्याचं.